नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. छत्रपती शिवाजी महाराज चारशे वर्षानंतर देखील ज्यांचं नाव गौरवशाली इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलं गेलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य रक्षणासाठी आपली आहुती दिली असे छत्रपती शिवाजी महाराज. परंतु राजकोटमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंद्य आहे, निंदनीय आहे आणि त्याचा जो निषेध जो आहे तो आपल्याला फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशभरात पाहायला मिळतो. त्यातच महाविकास आघाडीकडून आज जर आपण पाहिलं तर चप्पल जोडो मारो आंदोलन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र गट पवाराचे शहराध्यक्ष असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाचं आराध्य दैवत आहे, परंतु त्यांच्या या पुतळ्याचं अशा प्रकारे विटंबना होणं, त्यांच्या या स्मारकाचं अशा प्रकारे विटंबना होणं शिवभक्तांमध्ये मात्र नाराजीचं वातावरण पाहायला मिळतं. आपल्यासोबत शैलेश वडनेरे आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वप्रथम एक शिवप्रेमी म्हणून काय वाटतं, जेव्हा अवघ्या आठ महिन्यांमध्ये शिवरायांचा पुतळा अशा प्रकारे पडतो, पहिली प्रतिक्रिया काय असते एक शिवप्रेमी म्हणून?
नाही, शिवप्रेमीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खाली पडला म्हणजे महाराष्ट्राची अस्मिताच खाली पायदळी आल्यासारखे तो विषय आहे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवर आलं आणि हे सरकार जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर एक गुणवत्तापूर्ण अशा पद्धतीचा बांधू शकत नसतील तर हे दुर्दैव आहे. आणि या सरकारने वास्तविक त्यांना मग कोणत्याही प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा त्याला कोणताही नैतिक अधिकार नाहीये. आणि ह्या सरकारने भले दोन महिने असो, तीन महिने असो, पण त्यांनी दोन महिने काही एक दिवस सुद्धा या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती किंवा या सत्तेच्या खुर्चीवर बसण्याचा या महायुतीच्या सरकारला अधिकार नाहीये. त्यांनी तातडीने राजीनामा द्यायला पाहिजे. अशाच प्रकारची आमची भूमिका आहे. कारण ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो त्याच ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार कोसळलेलं आहे, अशी आमची भावना या ठिकाणी.
नक्कीच. अं, जर आपण पाहिलं तर गड किल्ले चारशे वर्षानंतर देखील साबूत आहेत, परंतु अवघ्या आठ महिन्यांमध्ये हा किल्ला जो पुतळा आहे तो कोसळला. अं, काय वाटतं की कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे की काय? कारण मुख्यमंत्र्यांचं असं स्टेटमेंट होतं की अं, हवा जी होती ताशी पंचेचाळीस किलोमीटरने वाहत होती आणि त्यामुळे हा अं, जो मोठा पुतळा होता तो पडला. आणि एकीकडे पुतळ्याला परमिशन देखील फक्त सहा फुटाची असताना इतका मोठा पुतळा बांधण्यात का आला असावा, काय वाटतं?
मुळात काय माहिती का, राजकारण असो किंवा व्यवसाय असो याच्यामध्ये ना नीतिमत्ता उरलेली नाही. आणि या सरकारने ना या या ज्या नीतिमत्ता विकण्याचा एक प्रकारे प्रकार या ठिकाणी केलेला आहे. कारण आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे गड किल्ले उभे आहेत ते आज शेकडो वर्ष उभे आहेत आणि ज्यांनी बांधले त्यांनी त्यांच्या पायरीशी स्वतःचं नाव लिहिलेलं आहे. परंतु आज सर्व नेते मंडळांची ज्या ज्या ठिकाणी ही जी काही विकास कामं होतात त्यावरती सुवर्ण अक्षराने आपली नावं कोरण्यामध्ये एक स्पर्धा असते. त्याच्यात नावं नाही दिली तर त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वादविवाद उपस्थित होत असतात. या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला, त्याच्या खाली आपली नावं लिहिली आपण, परंतु तो उभारण्यामध्ये तो जो पुतळा आहे तो त्या ठिकाणी उभा करताना त्यासाठी काय प्रतीचं लोखंड वापरलं पाहिजे किंवा जे काही धातू असेल, पंचधातू असेल किंवा जो धातू असेल, त्या धातूचं त्या त्याची काय क्वालिटी असायला पाहिजे, त्याची काय स्ट्रेंथ असायला पाहिजे, ह्याची त्या ठिकाणी परीक्षा व्हायला पाहिजे होती. कारण बघा, कोणतंही काम होतं ना, ते काम करताना ज्या वेळेला ठराव होतो तो ठराव झाल्यानंतर एक तांत्रिक समितीकडे त्या कामाच्या गुणवत्तेच्या संदर्भात किंवा त्या कोणत्या दर्जाचं साहित्य वापरलं पाहिजे तर ह्याची सर्व त्या ठिकाणी निरीक्षण होतं आणि त्याची ती सँक्शन मिळतात. ते सँक्शन करताना आपण त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पुतळा उभारणार आहे त्याची उंची, त्यानुसार त्या उंचीनुसार त्या ठिकाणी काय स्ट्रेंथचं मटेरियल त्या ठिकाणी आपण यूज करायला पाहिजे हे बघण्याचं काम त्या ठिकाणी एक तांत्रिक समिती असते जी टेक्निकल सँक्शन देतात. आपल्या टेक्निकल सँक्शन असो, स्ट्रक्चरल इंजिनियर असो, त्या ठिकाणी कन्सल्टंट असतात, हे सगळं असतात. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर देखील काम करताना बऱ्याचदा एखाद्या जर तांत्रिक चुका राहिल्या तर कॉन्ट्रॅक्टर, अनुभवी कॉन्ट्रॅक्टर असतात ना, ते त्याच्यामध्ये चुका दाखवून देतात की या ठिकाणी अशा प्रकारचं जर आपण काम केलं तर ते काम त्या ठिकाणी टिकणार नाही. तर या ठिकाणी सर्वांच्या चुका आहे. म्हणजे ठराव केल्यानंतर ज्यांनी टेक्निकल सँक्शन केलं असेल, ज्यांनी एस्टिमेट केला असेल, त्याचप्रमाणे त्यानंतर ज्या स्ट्रक्चरल इंजिनियर किंवा कन्सल्टंटने त्या ठिकाणी त्याला मान्यता दिली असेल, तर ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर त्या ठिकाणी त्या कामावरती जे अधिकारी होते किंवा ज्या कुठल्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट मार्फत त्या ठिकाणी ते काम झालेलं आहे त्यांची देखील जबाबदारी आहे. या सर्वांची जबाबदारी आहे आणि केवळ ह्या सर्वांची जबाबदारी आहे म्हणून सरकारला जबाबदारी झटकता येणार नाही. तर ज्या ज्या वेळेला चांगली कामं होतात, सीमेवरती युद्ध जिंकलं तर त्या ठिकाणी आपण सैनिकांपेक्षा त्या ठिकाणी सत्ताधारी त्या ठिकाणी त्याची क्रेडिट घेत असतात. मग अशा वेळेला जर एखाद्या ठिकाणी जर चूक झाली तर त्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. यापूर्वीच्या काळामध्ये जर एखादा रेल्वेचा अपघात झाला किंवा इतर काही घटना घडल्या त्या ठिकाणी मंत्री लोक त्या ठिकाणी राजीनामा देत होते. पण आता हे निगरगट्ट सत्ताधारी आहेत, हे सत्तेसाठी वाटेल ते करायची त्यांची मानसिकता आहे. कारण त्यांनी आपण पाहिलं या अगोदर देखील की सत्ता मिळवण्याकरता कसे पक्षाची तोडफोड असो, त्याप्रमाणे आमदार विकत घेणं असो, खासदार विकत घेणं असो, अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये सरकारची मानसिकता आहे. हे नीतिमत्ता शून्य अशा प्रकारचं सरकार आहे. भाजपने नीतिमत्ता संपूर्णपणे विकली आहे. केवळ आपण जातीपातीचं धर्माचं राजकारण करायचं आणि त्या माध्यमातून सत्तेवर यायचं आणि त्यानंतर जनतेच्या पैशाची लूट करायची, भ्रष्टाचार करायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्या पुतळ्याच्या माध्यमातून भ्रष्टाचार करायचा आणि तो पुतळा कोसळल्यानंतर निगरगट्टपणे त्याला आपण त्याची त्यांच्या कन्सल्टंटला किंवा त्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करायचा. दुर्दैवी आहे, या सरकारला सत्तेवर होण्याचा अधिकार अजिबात नाही. तातडीने केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे, अशा प्रकारची माझी भूमिका आहे.
नक्कीच. पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं होतं. राजकीय स्टंट म्हणता येईल याला की एवढी घाई का केली?
तर तुम्हाला म्हटलं ना, कसं माहिती का, हे केवळ आहे ना भावनेचं राजकारण करणारा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी.
लोकांच्या ज्या समस्या आहेत ना, नागरिक समस्यांकडे दुर्लक्ष आहे. महागाई असो, बेरोजगारी असो, भ्रष्टाचार असो, या नोटाबंदी असो, अशा अनेक प्रकारातून आहे ना त्यांनी खरोखर जनतेची सस्य उलपट लावली आहे. संता ज्या ठिकाणी जनता ना गांजलेली आहे, कुठली तरुण पिढी असो, ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, आणि कुठेतरी निवडणुकीच्या वेळी पुतळे उभे करायचे, त्याची उद्घाटन करायची, महिलांना काहीतरी आमिष दाखवायची, अशा प्रकारे अतिशय वाईट प्रकारे राजकारण करणारा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे. आणि या पक्षाच्या माध्यमातून झालेलं राजकारण त्याचा निषेध जितका करावा ना तितका कमी आहे, कारण त्यांनी ना संपूर्ण नीतिमत्ता संपूर्ण सोडलेली आहे आणि अतिशय खालच्या दर्जावर राजकारण आणून सोडलेलं आहे. तर मला वाटतं येणाऱ्या पिढीला आपण राजकारण किती खालच्या दर्जावर आणून त्यांच्या हातात आपण सोपवणार आहोत. ही लोकशाहीची विटंबना चालू आहे. तर कुठेतरी काहीतरी एक आपल्या मनाला लाज वाटून घेतली पाहिजे या सरकारने. आणि अशा वेळेला छत्रपती शिवाजी महाराज हे महापुरुष आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे की त्यांनी त्यांच्या जनतेचं राज्य, रयतेचं राज्य त्यांनी उभं केलं. त्यांनी हिंदू राष्ट्र आपण जे म्हणतो ना, आता भारतीय जनता पार्टी म्हणते ना, ते संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मराठेशाहीच्या माध्यमातून हिंदू राष्ट्राची उभारणी केलेली आहे. आणि मग आज जर त्याच महाराजांच्या पुतळ्याला संरक्षण आपण करू शकत नाही की ज्या महाराजांनी आपलं उभं केलं, ज्या हिंदूंना उभं केलं, तर त्याच महाराजांच्या पुतळ्या खाली कोसळतोय. दैव दुर्विलास आहे. आणि अशा प्रकारे सरकारने ना संपूर्ण नीतिमत्ता शून्य हे सरकार आहे, या सरकारने तातडीने बाजूला व्हायला पाहिजे, हीच माझी भूमिका आहे.
एकीकडे प्रशासन म्हणतं की शिवरायांची अस्मिता जपण्याचं काम आम्ही करतो आणि तेच शिवरायांचा दुसरीकडे पुतळा अवघ्या आठ महिन्यांमध्ये पडतो. कशा प्रकारे निषेध कराल? आरोपी अद्यापही फरार आहे.
आरोपी फरार आहे ह्या गोष्टीकडे मी तुमचं लक्ष न घेता मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतंय, जसं आमचे अध्यक्ष साहेब आता बोलले, या बदलापूरमध्ये राहत असताना आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, एक चित्रकार म्हणून मी स्वतः एक चित्रकार आहे आणि एक चित्रकार म्हणून या सगळ्या गोष्टीकडे ज्यावेळेला मी बघतोय, आठ महिन्यापूर्वी या पुतळ्याचं अनावरण फार घाईमध्ये करण्यात आलं. ज्यावेळी हा पुतळा बनवण्यात आला किंवा हा पुतळा त्या ठिकाणी उभारण्याचं काम चालू होतं, त्याच वेळेला आम्ही बरेच कलाकार या महाराष्ट्रातील असतील किंवा जे स्कल्पचर आर्टिस्ट आहेत ज्यांना आपण शिल्पकार म्हणतो, या सगळ्यांनाच एकंदरीत तो महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता त्याचं पूर्ण स्ट्रक्चर बघून ती गोष्ट आवडलीच नाही. पण अस्मिता महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तो पुतळा आठ महिन्यापूर्वी उभारला गेला. साधारणतः चार पाच महिन्यापूर्वी मी त्या ठिकाणी जाऊन आलो होतो. राजकोट जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किल्ल्याच्या बाजूलाच एक राजकोट बनवण्यात आला आणि मालवणमध्येच तो एरिया येतो आणि तिथं राजकोट किल्ला बनवण्यात आला आणि तिथं तो महाराजांचा पुतळा बसवण्यात आला. आज जर तुम्ही बघितलं असेल, सोलापूरचे एक स्कल्पचर आर्टिस्ट आहेत अं, त्यांनी शुक्राचार्यांचा एक एकशे चार फुटाचा पुतळा आता नुकताच बनवलाय आणि जसं साहेबांनी सांगितलं की त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यासाठी ज्यावेळेला त्या पुतळ्याचं बसवण्याच्या अगोदर त्या पुतळ्याचं ज्यावेळेला स्ट्रक्चर ऑडिट केलं तर त्याला पाचशे वर्ष त्यांची मागणी होती की ती पाचशे वर्षापर्यंत पुतळा तसाच राहील, पण त्याला आठशे वर्षाच त्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये त्यांना रिपोर्ट देण्यात आला की आठशे वर्ष या पुतळ्याला काही होणार नाही. मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की अजून एक गोष्ट तुम्ही बघितली तर कोल्हापूरमध्ये माता ताराबाईंचा जो पुतळा आहे तो चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी उभा आहे. घोड्याच्या मागच्या दोन पायावरती तो पुतळा अजून देखील त्याच ताकदीने उभा आहे. याचा अर्थ असा की ज्यावेळेला एखादा शिल्पकार त्या ठिकाणी काम करत असतो तर त्याचं पूर्ण त्याच्यामध्ये काम त्या ठिकाणी तो होतच असतो. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रमोद कांबळे असतील जे अहमदनगरचे आहेत, आपल्या मुंबईमध्ये अशी एक व्यक्ती आहे की ज्यांनी बाबासाहेबांचे आणि महाराजांचे एवढे पुतळे बनवले की विचार म्हणजे आपण करू शकत नाही. चंद्रजीत यादव म्हणून त्यांचा दिलेला पुतळा माझ्या घरी साडेतीन फुटाची मूर्ती माझ्या घरी महाराजांची आहे. त्यांनी त्यांची कामं आपण ज्यावेळेला बघतो तर त्यावेळेला आपल्याला समजतं की खरंच काय काम असतं. आज ज्या पद्धतीनं एखाद्या कामाची निवेदिता निघते किंवा एखाद्या ठेकेदाराला ते काम दिलं जातं किंवा एखाद्या शिल्पकाराला ते काम दिलं जातं, तो निवेदिता निघाल्यानंतर तो कमीमध्ये जेवढ्या त्याच्यामध्ये करता येईल, मग त्याची क्वालिटी काय आहे किंवा त्याचं काम काय पद्धतीचं आहे, तो कितपत तो कलाकार आहे, तो कितपत त्याच्याकडे शिल्पकला आहे, या गोष्टीकडे बघितलं जात नाही आणि मग त्यानंतर अशा घटना घडतात. आज महाराष्ट्राची अस्मिता त्या ठिकाणी कोसळलेली आहे मला असं वाटतं. आज मला समजलं काही दिवसापूर्वी की ते काम आता राम सुतारांना दिलेलं आहे. ठीक आहे, काम चांगलं व्हायला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे, पण आज जी घटना घडलेली आहे या घटनेचं खरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्र या गोष्टीमुळे दुःखी आहे असं मला त्या ठिकाणी वाटतंय आणि या गोष्टीचा निषेध करता येईल तेवढा कमी.
शेवटचा प्रश्न, अरबी समुद्रामध्ये शिवरायांचा पुतळा उभारण्यात येतोय, आता त्याच्यावरही देखील प्रश्नचिन्ह होत आहे की त्याचं काम कशा प्रकारे होणार आहे, तर काय आव्हान कराल, एक इंजिनियर आपण देखील आहात, तर अस्मिता ही कशी जपली पाहिजे आणि पुतळे नेमके निर्माण करताना काय नेमकी काळजी घेतली पाहिजे कॉन्ट्रॅक्टर?
पुतळा उभा करताना मला वाटतं ज्या पद्धतीने तांत्रिक बाबींचा विचार करायला पाहिजे, कारण जे आता म्हणतात ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे आले म्हणून तो पुतळा कोसळला. तर मुळामध्ये ना ही ही जी बाब सांगितली ही लटकी बाब आहे, कारण मुळामध्ये कुठलाही स्ट्रक्चरल इंजिनियर एखादं उभा शिल्प उभं करतं त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टीचा ज्या ज्या प्रकारचे जे काही फोर्सेस त्यावरती येणार आहेत आणि त्यामुळे तो एखादा जर स्ट्रक्चर डॅमेज होऊ शकतो, त्या सगळ्या बाबी विचारात घेतलेल्या असतात, तर त्या सगळ्या बाबी विचारात घेऊन त्या ठिकाणी ते स्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी टेक्निकल टेक्निकल मंजुरी देणाऱ्या ज्या संस्था असो किंवा टेंडर काढणाऱ्या संस्था असो की ज्यांच्याकडे अशा प्रकारचे अनुभव आहेत. आता बऱ्याचदा आपण पाहतो की टेंडरमध्ये भ्रष्टाचार मोठा असतो आणि टक्केवारीचं राजकारण चालू असतं, तर या ठिकाणी अशा पुतळ्यांच्या बाबतीत तरी किमान टक्केवारी किंवा भ्रष्टाचार हा बाजूला ठेवून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची किंवा देशाची अस्मिता जपण्याकरता महापुरुषांचे जे पुतळे आहेत ना, ते मुळामध्ये ना महापुरुषांच्या पुतळे एवढ्या मोठ्या प्रमाणात करण्यापेक्षा त्या पुतळ्यांचे त्या महा त्या महापुरुषांचे विचार आहेत ना ते लोकांपर्यंत आणणं आणि त्याचा प्रसार करणं महत्वाचं आहे. परंतु अशा प्रकारचे पुतळे देखील एक राष्ट्र राष्ट्रीय अभिमानाची बाब असते, अस्मितेची बाब असते. त्यामुळे पुतळे होण्याबद्दल काही अजिबात नाही अडचण नाही, परंतु जेव्हा बांधू त्यावेळेला त्याचा सखोल विचार केला पाहिजे, तांत्रिक बाबी विचारात घेतल्या पाहिजे आणि तांत्रिकदृष्ट्या अतिशय सक्षम अशा प्रकारचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं केलं पाहिजे, जेणेकरून जर ते पुतळे कोसळले तर त्या ठिकाणी जनमानसामध्ये एक प्रक्षोभ तयार होतो आणि त्यातून एक वातावरण, सामाजिक वातावरण खराब होतं. आणि मग अशा वेळेला ज्यावेळेला ज्या सत्ताधारी पक्षाने चुका केल्या त्याच्यावरून विरोधी पक्ष राहून ठेवतात, त्यावेळेला त्यांचं की राजकारण नको, पण हे राजकारण राजकारणाविषयच नाही, त्या ठिकाणी अस्मितेचा विषय आहे. आणि जे जे प्रश्न जनतेच्या मनामध्ये भावनेचे विषय, अशा प्रकारच्या विषयांबद्दल विचार विषय उचलणं हे सत्ता या ठिकाणी विरोधकांचं काम आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी यापुढे जे जे काही काम आपण करतो आहोत ना, ते तांत्रिकदृष्ट्या त्या प्रकारचं ते स्ट्रक्चर सक्षम असायला पाहिजे, अशी अशी या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर रस्त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव दिलं जातं, परंतु त्यांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्यावरती मात्र कोणीच चालताना दिसत नाही. ज्यांनी सात समुद्रापार महाराष्ट्राची अस्मिता नेली, सात समुद्रपार महाराष्ट्राचे झेंडे लावले, त्या शिवरायांचा महाराष्ट्राचा अशा प्रकारची अवहेलना होते, याचा निषेध जो आहे तो प्रत्येक क्षेत्रात केला जातो. हा राजकारणाचा विषय नाही, हा अस्मितेचा विषय आहे, असे मत जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवारांचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दिले आणि येणाऱ्या काळात सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असं देखील मत यावेळी दिलेलं आहे. आरोपी अजूनही फरार आहे आणि चौकशी जी आहे ती सुरू आहे. यामधल्या आम्ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत व्हिडिओ राहुल साहेब सोबत मी अनिकेत, Thalak varta बदला.